नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे तीनशे छत्तीसावा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला आहे, जनरल अनिल चौहान हे भारताचे कितवे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजेच सी डी एस आहेत? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब, दुसरे. जनरल अनिल चौहान हे भारताचे दुसरे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ असून ते केव्हापासून आहे? तर बघा, दोन हजार बावीसपासून दोन हजार बावीसपासून ते भारताचे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आहेत. पहिले कोण होते प्रश्न विचारला तर जनरल बिपिन रावत हे भारताचे पहिले सी डी एस होते. त्यांचं अपघाती निधन झालं होतं बघा, आणि त्यानंतर अनिल चौहान हे भारताचे दुसरे सी डी एस बनले होते दोन हजार बावीसपासून. आता हा प्रश्न घेतल्याचं कारण तर केंद्र सरकारने अनिल चौहान यांचा कार्यकाळ हा आता तीस मे दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. किती? तीस मे दोन हजार सव्वीसपर्यंत त्यांचा कार्यकाळ हा आता वाढवण्यात आलेला आहे. आणि या अनिल चौहान यांच्या नेतृत्वामध्ये बघा ऑपरेशन सिंदूर हे राबवण्यात आलं होतं आणि ते यशस्वी देखील ठरलं होतं बघा. प्रश्न विचारला जाऊ शकतो तर ऑपरेशन सिंदूर हे अनिल चौहान यांच्या नेतृत्वामध्ये राबवण्यात आलं होतं. दुसरा प्रश्न आहे, तुरुंगवासाची शिक्षा झालेले निकोलस सार्कोजी कोणत्या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष आहेत? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार पर्याय अ, फ्रान्स. तर फ्रान्स देशाचे निकोलस सार्कोजी हे माजी राष्ट्राध्यक्ष असून त्यांना आता तुरुंगवासाची शिक्षा ही सुनावण्यात आलेली आहे. किती वर्षांची? तर पाच वर्षांची. लक्षात ठेवायचं आहे, पाच वर्षांची शिक्षा त्यांना आता सुनावण्यात आलेली आहे. ते कोणत्या काळात माजी राष्ट्राध्यक्ष होते फ्रान्सचे? तर दोन हजार सात दोन हजार सात ते दोन हजार बारा या दरम्यान ते फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष होते. त्यानंतर राष्ट्राध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीला प्रथमच तुरुंगवास हा आता भोगावा लागणार आहे. आतापर्यंत घडलेली घटना नव्हती, आता घडलेली आहे. आता आरोप काय आहे? तर लिबिया सरकारकडून निवडणूक प्रचारासाठी अवैध पैसे मिळवले असा त्यांच्यावर आरोप आहे आणि या आरोपाखाली त्यांना आता तुरुंगवासाची शिक्षा ही सुनावण्यात आलेली आहे. सध्या चर्चेत आहे फ्रान्स, तर फ्रान्स देशाचे पंतप्रधान कोण आहेत? तर सेबास्टियन लोकार्नो. सेबॅस्टियन लोकार्नो हे पंतप्रधान आहेत आणि इमॅन्युएल मॅक्रॉन हे राष्ट्रपती आहेत सध्याचे. लक्षात ठेवायचं आहे. फ्रान्स ही फ्रान्सची राजधानी काय? पॅरिस आहे बघा, पॅरिस. तिसरा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमधील जगातील सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ कोणते आहे? I am P प्रश्न आहे. चक्रीवादळावर गेल्या वर्षी दोन तीन प्रश्न हे I am P विचारले होते, यावर्षी देखील विचारले जाऊ शकतात. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, पर्याय ब योग्य उत्तर असणार आहे रागासा चक्रीवादळ. दोन हजार पंचवीसचे पाच सहा जे काही महत्त्वाचे चक्रीवादळ आहेत बघा, तर ते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. त्यासाठी सर्वांनी आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करायचे आहेत. सध्या प्रश्न पाहूया, दोन हजार पंचवीसमधील जगातील सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ हे रागासा चक्रीवादळ आहे बघा. रागासा चक्रीवादळ कोणत्या महासागरात निर्माण झालेलं आहे? प्रश्न विचारला तर लक्षात ठेवायचा आहे पॅसिफिक महासागर. पॅसिफिक महासागरामध्ये बघा हे जगातील सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ दोन हजार पंचवीसमधील तर हे आता आलेलं आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे पॅसिफिक महासागरामध्ये. आता हे रागासा हे नाव कोणत्या देशाने दिलेलं आहे? तर फिलिपाईन्स. यावर गेल्या वर्षी एक प्रश्न विचारला होता बघा, तर चक्रीवादळाला एक देशाने कोणत्या देशाने नाव वगैरे दिलं असे प्रश्न विचारले जातात, तर लक्षात ठेवायचं आहे फिलिपाईन्स या देशाने बघा हे रागासा नाव दिलेलं आहे, रागासा नाव. या रागासा चक्रीवादळाचा वेग जर आपण पाहिला तर वेग हा ताशी दोनशे सत्तर ते दोनशे पंच्याण्णव किलोमीटरपर्यंत एवढा त्याचा ताशी वेग आहे. त्याला बघा सुपर टायफून, सुपर टायफून या नावाने देखील ओळखलं जातं, सुपर टायफून. आता दोन हजार पंचवीसमधील महत्त्वाचे चक्रीवादळ पाहूया आणि कोणकोणत्या देशाने त्याला काय काय नावे दिलेले बघा, तर ते देखील आपण पाहूया. पहिला आहे दोन हजार पंचवीसमधील शक्ती चक्रीवादळ, हे बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालं होतं. नाव कोणत्या देशाने दिलं होतं? श्रीलंका देशाने दिलं होतं. दुसरं आहे अल्फ्रेड चक्रीवादळ, हे ऑस्ट्रेलियाच्या दक्षिण पूर्व विभागा विभागामध्ये बघा आलं होतं आणि त्याला नाव दिलं होतं ऑस्ट्रेलियाने. पुढचं आहे ज्यूड चक्रीवादळ, हे मादागास्कर व मोझांबिकमध्ये आलं होतं, त्याला नाव दिलं होतं मॉरिशस देशाने. पुढचं आहे चिदो चक्रीवादळ, हे मोझांबिक देशामध्ये आलं होतं, त्याला नाव दिलं होतं मॉरिशस देशाने. आणि एक शेवटचं राहिले बघा डिक्लेडी, डिक्लेडी चक्रीवादळ हे दक्षिण आणि पश्चिम हिंदी महासागरामध्ये आलं होतं. असे महत्त्वाचे पाच सहा आहेत बघा चक्रीवादळ, ते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. हे I am P आहे रागासा चक्रीवादळ, जे दोन हजार पंचवीसमधील सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ ठरले असून पॅसिफिक महासागरामध्ये ते निर्माण झाले आहेत. किती? पॅसिफिक महासागरामध्ये. गेल्या वर्षी एक प्रश्न विचारला होता बघा, सर्वात मोठा महासागर कोणता? तर पॅसिफिक महासागर हा सर्वात मोठा महासागर आहे.
एक प्रश्न तुमच्यासाठी, जी काही मरियाना गर्ता आहे बघा, मरियाना गर्ता ती कोणत्या महासागरामध्ये आहे? कमेंट करून सांगा. चौथा प्रश्न आहे, भारताचे पहिले सुपरसॉनिक लढाऊ विमान खालीलपैकी कोणते आहे? तर भारताचे पहिले सुपरसॉनिक लढाऊ विमान हे पर्याय ब मिग एकवीस आहे. मिग एकवीस. हा प्रश्न घेण्याचं कारण तर मिग एकवीस हे आता सेवेतून निवृत्त होतात बघा, सेवेतून जवळपास या मिग एकोणतीस सॉरी मिग एकवीस या विमानाने जवळपास बासष्ट वर्ष, किती बासष्ट वर्ष सेवा दिली आणि त्यानंतर आता ते निवृत्त होणार आहेत. आता सामील केव्हा झाले होते बघा हवाई दलामध्ये मिग एकवीस, तर एकोणीसशे त्रेसष्ट साली, एकोणीसशे त्रेसष्ट साली मिग एकवीस हे भारतीय हवाई दलामध्ये सामील झाले होते आणि त्यानंतर बासष्ट वर्षा बासष्ट वर्ष ते सेवा त्यांनी दिली आणि ते आता निवृत्त होत आहेत. या विमानाची शेवटची तुकडी ही सव्वीस सप्टेंबर रोजी सेवानिवृत्त करणार आहेत बघा, केव्हा सव्वीस सप्टेंबर रोजी. आता कोणकोणत्या ठिकाणी महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे मिग एकवीसने, तर लक्षात ठेवायचं आहे कारगिल युद्ध जे एकोणीसशे नव्याण्णव साली घडलं होतं बघा, तर त्यावेळी आणि बालाकोट हवाई हल्ला दोन हजार एकोणीस यावेळी या दोन महत्त्वाच्या ठिकाणी बघा मिग एकवीसने महत्त्वाची कामगिरी ही बजावली होती. याची जागा आता कोणता विमान घेणार तर तेजस विमान घेणार बघा, तेजस विमान लक्षात ठेवायचं. तो पुढचा प्रश्न आपण कव्हर करणारच आहोत, तो पुढे प्रश्न आहे. पाचवा प्रश्न आहे, under nineteen O D I क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा भारतीय फलंदाज कोण बनलेला आहे? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय एक वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशी हा under nineteen O D I क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा पहिला भारतीय फलंदाज ठरलेला आहे. कोणाला मागे टाकलेला आहे तर उन्मुक्त चंद. उन्मुक्त चंद याने आतापर्यंत अडतीस सिक्स मारले होते बघा अंडर नाईन्टीनमध्ये. त्याला ओव्हरटेक करत वैभव सूर्यवंशीने अंडर नाईन्टीनमध्ये एक्केचाळीस षटकार मारले बघा केवळ दहा सामन्यांमध्ये. दहा सामन्यांमध्ये एक्केचाळीस षटकार मारत तो भारताचा नंबर वन फलंदाज बनलेला आहे under nineteen O D I क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा. लक्षात ठेवायचं आहे वैभव सूर्यवंशी बिहार राज्याचा आहे. बिहार राज्याचा I P एलमध्ये राजस्थान रॉयल्स या संघाकडून खेळतो. त्यानंतर I P एलमध्ये पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू जर आपण पाहिला तर त्याचं नाव आहे वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशी हा I P एलमध्ये सर्वात तरुण वयात पदार्पण करणारा पहिला खेळाडू ठरलेला आहे. त्यानंतर I P एलमध्ये शतक करणारा सर्वात तरुण खेळाडू जर आपण पाहिलं तर त्याचं नाव देखील आहे वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशीने I P L दोन हजार पंचवीसमध्ये बघा शतक करून तो सर्वात तरुण वयात शतक करणारा पहिला खेळाडू देखील ठरला होता.
पुढचा सहावा प्रश्न आहे, भारतीय व्यवस्थापन संस्था मुंबईचे नवीन केंद्र हे कोठे स्थापन केले जाणार आहे? तर पर्याय अ पुणे. पुणे या ठिकाणी भारतीय व्यवस्थापन संस्था मुंबईचे नवीन केंद्र हे स्थापन केले जाणार आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, भारत सरकार एच ए एलकडून किती तेजस विमाने खरेदी करणार आहे? मगाशी आपण पाहिलं तर तो हा प्रश्न आहे बघा. तर मिग एकवीसची जागा आहे तेजस विमान घेणार आहे, जे भारत सरकार आता एच ए एलकडून बघा खरेदी करणार आहे. एच ए एल या ठिकाणी यांच्यासोबत भारत सरकारने हा करार केलेला आहे. जवळपास किती? बासष्ट हजार तीनशे सत्तर कोटीचा. किती? बासष्ट हजार तीनशे सत्तर कोटीचा करार हा भारत सरकारने एच ए एलकडून केलेला आहे. तर किती तेजस विमाने खरेदी करणार? तर पर्याय ड सत्त्याण्णव. भारत सरकार एच ए एलकडून सत्त्याण्णव तेजस विमाने खरेदी करणार आहे, जे दोन हजार अठ्ठावीसपर्यंत ताफ्यामध्ये सामील होतील. आता एच ए एल याचा फुल फॉर्म जर आपण पाहिला तर Hindustan Aeronautics Limited, Hindustan Aeronautics Limited असा त्याचा फुल फॉर्म आहे बघा. आणि याच संस्थेसोबत भारताने करार केलेला आहे बासष्ट हजार तीनशे सत्तर कोटींचा, जे सत्त्याण्णव तेजस विमाने आपल्याला देणार आहे बघा. सत्त्याण्णव तेजस विमाने. या सत्त्याण्णवमध्ये अडुसष्ट सिंगल सीटर आणि एकोणतीस ट्विन सीटर विमाने असणार आहेत. किती? अडुसष्ट सिंगल आणि एकोणतीस ट्विन सीटर विमाने यामध्ये असणार आहेत. या करारानंतर भारतीय वायुसेनेत जवळपास एकशे ऐंशी तेजस एम के वन ए, किती? एकशे ऐंशी तेजस एम के वन विमाने असतील. आता एच ए एल चर्चेत आहे, तर एच ए एलचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? डी के सुनील आहेत बघा, D K Sunil. H A एलची स्थापना केव्हा झाली होती? एकोणीसशे चाळीस साली एच एलची स्थापना झाली होती, जिचं मुख्यालय आहे बंगळुरू या ठिकाणी. आता एच ए एल स्थापन कोणी केले होते प्रश्न विचारला तर लक्षात ठेवायचा आहे वालचंद हिराचंद. काय? वालचंद हिराचंद यांनी एच ए एलची स्थापनाही केली होती किंवा एकोणीसशे चाळीस साली. जगातील सर्वात मोठी एरोस्पेस आणि संरक्षण उत्पादक कंपनी जर आपण पाहिले तर तिचं नाव आहे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. तसेच सर्वात जुनी कंपनी देखील तीच आहे. आठवा प्रश्न आहे, पोस्टल बॅलेटची संपूर्ण मोजणी झाल्यावरच ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटची मोजणी सुरू होणार असून याची सुरुवात कोणत्या राज्याच्या निवडणुकीपासून होणार आहे? असाच एक प्रश्न मागील चार पाच दिवसाखाली देखील झाला होता. तो प्रश्न काय होता ते अगर ते अगोदर आपण पाहूया.
तर कोणत्या निवडणुकीपासून ई व्ही एमवरती पहिल्यांदाच उमेदवाराचे रंगीत छायाचित्र छापले जाणार आहे? चार पाच दिवसाखालचा प्रश्न होता. तर त्याचं उत्तर देखील पर्याय क बिहारच होतं बघा आणि याचं उत्तर देखील बिहारच आहे. तो प्रश्न अगोदर कव्हर करून कव्हर करून घेऊया. तर ई व्ही एम कोणत्या निवडणुकीपासून ई व्ही एमवरती पहिल्यांदाच उमेदवारांचे रंगीत छायाचित्र छापले जाणार आहेत? तर बिहार राज्याच्या निवडणुकीपासून ई व्ही एमवरती पहिल्यांदाच बघा उमेदवारांचे रंगीत छायाचित्र हे छापले जाणार आहेत. आता या प्रश्नाकडे येऊया. प्रश्न सारखाच आहे, थोडासा वेगळा आहे. तर पोस्टल बॅलेटची संपूर्ण मोजणी झाल्यावरच ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटची मोजणी सुरू होणार असून याची सुरुवात ही कोणत्या राज्याच्या निवडणुकीपासून होणार आहे? तर बघा, बिहार राज्याच्या निवडणुकीपासून होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटची मोजणी आता पोस्टल बॅलेटची संपूर्ण मोजणी झाल्यावरच आता सुरुवात होणार आहे. I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. आता येणाऱ्या बिहार विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्यापासून ही सर्व सुरुवात होणार आहे. पूर्वी दोन्ही एकदाच सुरू होते बघा, पूर्वी दोन्ही एकदाच सुरू होते. आता पेपर बॅलेटची संपूर्ण मोजणी झाल्यावरच ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटची मोजणी ही होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, केव्हापर्यंत अशीच पद्धत होती? तर दोन हजार एकोणीसपर्यंत दोन हजार एकोणीसपर्यंत हीच पद्धत होती, परंतु ती थांबवून दोन्ही एकदा सुरू होते. आता ते पुन्हा एकदा बंद करून पोस्टल बॅलेटची संपूर्ण मोजणी झाल्यावरच आता ते सुरू होणार आहे. ते आता नुकतंच बदलण्यात आलेलं लक्षात ठेवायचं आहे. आता जर आपण पाहिलं तर E V M E V एमचा सर्वप्रथम वापर हा कोणत्या वर्षी झाला होता? तर एकोणीसशे ब्याऐंशी साली. ई व्ही एमचा सर्वप्रथम वापर हा एकोणीसशे ब्याऐंशी साली झाला होता. प्रथम केरळच्या परूर विधानसभा पोटनिवडणुकीत बघा याचा प्रथम वापर झाला होता. प्रश्न विचारला जाऊ शकतो, एकोणीसशे ब्याण्णवच्या केरळच्या परूर विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये ई व्ही एमचा सर्वप्रथम हा वापर झाला होता. त्यानंतर दोन हजार चार साली जे काही लोकसभा निवडणूक पार पडली बघा, तर त्या लोकसभा निवडणुकीपासून पूर्ण देशात ई व्ही एम हे लागू करण्यात आले होते. त्यानंतर V V PAT V V PAT जर आपण पाहिलं तर व्ही व्ही पॅट हे प्रथम वापर नागालँडच्या नोकसेन विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये बघा करण्यात आलं होतं. कुठे? तर दोन हजार तेराच्या नागालँडच्या नोकसेन विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये सर्वप्रथम वापर हा व्ही व्ही पॅटचा करण्यात आला होता. दोघांचे फुल फॉर्म विचारले जाऊ शकतात. ई व्ही एमचा फुल फॉर्म आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आणि व्ही व्ही पॅटचा फुल फॉर्म आहे voter verified paper audit trail. दोघांचे महत्त्वाचे फुल फॉर्म परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती आणि इतर ज्या काही सर्व भरती आहेत बघा, तर त्यासाठी ते I am P असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.